दहाची एस टी बाराला गेली, मामाची आहे म्हणून फुकट केली.
तिच्या पारावर गणपती बसला मोरावर, अशी कामाची बायको मिळाली तकदीर मोजोरावर. गुलाब का फूल कभी नहीं सूखता और तो घर में नहीं तो मेरा दिल नहीं लगता.
पत्रावळी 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 भात भातावर दुरण, दुरणात वरण, वरणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चिरबंदी वाडा, बसाय घोडा, वाघ वाघाची मिशी तागाची, नाव घेते काशी धानोरकराची भाशी, नाव घेते कोण गायीनी दिनेशची मेवणी, नाव काय फुकाचं हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरलं ताट, भीमरावाचं नाव घेते समय लावते तीनशे साठ.
पालन केले पित्याने, तर राजश्रीचं नाव घेतो पती या नात्याने.
देवळी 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 होता खोल्या, गोकर्णाचं नाव घेतो तिचे भाऊ म्या अवताची हाले.
काही शब्द येतात ओठातून, तेजस्विनीचे नाव येते हृदयातून.
पैठणचे नाथ महाराज त्यांची निघाली कावड, मग बसली पंढरपूरची आवड, पंढरपूरचा इटुकमाला जोडा, मग आला वाकडीचा वडा, वाकडीचा वडा ज्ञानबरायाचा घोडा, ज्ञानबरायाचा घोड्या सोन्याची हलकी, मग आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग आला गोपाळपुरा, गोपाळपुरा जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदाची येळ, आळंदीचे देव आसपास महादेव म्हणते पती करा खास, जगन्नाथ दिशे शोभा, कोंडीबा राऊतच्या मागं परमेश्वर उभा.
नाही हो, ते परस घेऊन फिरते काय ते म्हणले होते ते.
वरी वरी आकाश, खाली पाताळ, मध्ये धरती, आणि कलावंतीला म्हणलं परस अडकून म्हातारपणी कशाला फिरती.
हा,
पुन्हा डबल घे. लिंबोनीचं झाड फळानं वाकलं आणि म्हातारपणी कारपानं नाचकोंड कशाला झाकलं म्हणलं. सलापाचं गड गेला वाक्याला घराला, आणि त्या बाईने म्हणा जंटी पाटलात नाव घेते नोकर लागू दे देराला. फ्रीज मधलं पाणी बर्फा गार, आणि हुंडा का ते एटी का कार म्हणायचं.
हा,
हा.
गुलाबाचं फुल गाईच्या फुलात, विश्वनाथ पाटलाच नाव घेते.
तुळशीराम तात्याच्या उरात.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, इन- पांडुरंग पाटलाचं नाव घेते इंदुबाईची सून.
नरसिंहाच्या मंदिराला मंदिराला सोन्याची ईट, सदाशिव पाटलाचं नाव घेते स- लक्ष ठेवा नीट.
ठेवतो ठेवतो.
वा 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 वा.